हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्य साखळीमध्ये आज मी आपणास गुरुपौर्णिमा या सणासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे भाग दुसऱ्यामध्ये. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, विश्वावसू नाम संवत्सर, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, दक्षिणायन, वर्षा ऋतू, आषाढ मास आणि आषाढ मासातील ही पौर्णिमा, जिला आपण गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा देखील म्हणत असतो. तर व्यास पौर्णिमेऐवजी गुरुपौर्णिमा हा शब्द जास्त महत्त्वाचा आणि कार्यरत आहे. व्यासाने जे काही आपल्यासमोर ज्ञान प्रदान केले आहे ते अफाट आहे, आपल्याला न पेलवणारे आहे. म्हणून महर्षी व्यासमुनी हे ब्रह्मज्ञानी होते. त्यांनी वेदांना चार भागात विभाजून सर्व मानव जातीपर्यंत वेद पोहोचवले, समजावून सांगितले. कालांतराने काही अल्पसंतुष्ट महापुरुषांनी या समाजाचे विभाजन केले, वेगवेगळ्या समाजाची स्थापना केली, धर्माचे तत्व, नियम, उद्देश वेगळे केले, आपापल्या समाजाचे ग्रंथ निर्माण केले, देवता निर्माण केल्या. पण आपला मूळचा सनातन हिंदू धर्म आहे तो तसाच राहिला. यातही कालांतराने वेगवेगळे मार्ग निर्माण झाले. भक्तिमार्ग मूर्तिपूजा करणारा, ज्ञानमार्ग ज्ञानी लोकांचा, यात मूर्तिपूजा मानणारे व न मानणारे देखील दोन्ही भक्त आहेत, यांचा समावेश आहे. तर योग मार्गात शरीरपुष्टी करणारे योगी आहेत.
पण ईश्वर प्राप्ती केवळ भक्ती मार्गानेच होऊ शकते हे भगवंताने दाखल्यासह समाजाला वेळोवेळी दाखवून दिले आहे. हिंदू धर्मातील या तीनही मार्गात गुरुपद आहेच, नाही अशातला भाग नाही. आपल्या जीवनामध्ये, या संसारामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये गुरु हा आहेच. मग ते क्षेत्र चांगले असो, मध्यम असो व खालच्या स्तराचे असो, ज्ञानाची गरज सर्वत्र लागतेच. म्हणून जो ज्ञान देतो तो आपला गुरु असं मानण्याची एक प्रथा आहे. पण आपण महत्त्व देणार आहोत ते धर्म ज्ञानाला, ब्रह्मज्ञानाला, ईश्वर प्राप्तीला, दीक्षा गुरूंना. पण गुरु मानणे व गुरु करणे यात फार मोठा फरक आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. याच उद्देशाने भक्ती मार्गातही अनेक मार्ग पुन्हा निर्माण होत गेले. यातील काही ईश्वर रूपालाच गुरु मानतात, तर काही मार्ग प्रमुखाला गुरु मानतात, पण विधिवत गुरु करत नाहीत. यात प्रामुख्याने वारकरी पंथ, विठ्ठलच यांचा गुरु, उघड मंत्र रामकृष्ण हरी, महानुभाव पंथ श्रीकृष्ण देवता, उघड मंत्र आहेत त्यांचे, कृष्णाचे जेवढे मंत्र आहेत तेवढे, स्वामी समर्थ मार्ग, श्री स्वामी समर्थ, रामदास स्वामी मार्ग जे बैठका गावोगावी घेतल्या जातात, गजानन महाराज मार्ग आहे, साईबाबांचा मार्ग आहे, रामकृष्ण परमहंसांचा मार्ग आहे, अनेक प्रवचनकारांचे स्वतःचे मार्ग आहेत, कथाकथन करणाऱ्यांचे मार्ग देखील आहेत. मित्रांनो, या मार्गाच्या प्रमुखांना गुरुच्या मान सन्मानाची अहम अहंकारी बाधा निर्माण होत गेली आणि यांच्यामुळेच मंत्र दीक्षा गुरुचे दिवसेंदिवस खंडन होत गेले आहे. उघड जग जाहीर मंत्रामुळे गुप्त मंत्राचा लोप होत चालला आहे. आता आपल्याला कोणाला सांगायची गरज नाही राहिली की तुझा जो गुरुमंत्र आहे तो कोणाला सांगू नको. ज्यावेळेला गुरु आपल्या कानामध्ये तो मंत्र देतात तर वाद्य वाजवलं जातं की जो कोणी आपला गुरुमंत्र कोणी ऐकू नये, गुरु आणि आपण या दोघांनीच तो ऐकावा. पण हे शास्त्र आता राहिलेलं नाही, हा विधी आता राहिलेला नाही, कारण गुप्तता त्याची संपून गेली, लोप्त झाली. याची कोणाला खंत नाही.
मित्रांनो, घेणे देणे काहीच नाही. आपला पसारा कसा जगभर कसा पसरवता येईल याचाच ध्यास प्रमुखांना व सेवेकरांना लागलेला असतो. वरील मार्गात मानलेल्या गुरुची पाद्यपूजा होते किंवा मार्गाच्या आद्य देवतेची. नाव देवतांचे पण ज्ञान मात्र मार्गप्रमुखांचे. हे सुद्धा कुणाचे गुरुपद घेत नाही. परिणामी उपनयन वा मुंजविधीचा या प्रवाहात दिसेनासा होत आहे. नाही, आपल्याला कुठेच दिसत नाही, फार क्वचित. मागील व्हिडिओत मी सांगितले की ब्राह्मण समाजात आणि त्या खालोखाल लिंगायत समाजात तरी देखील या मार्गात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात मूळ विधीला बाजूला करून साजरा होत असतो. अनेक जण अशा मार्गाच्या मोहात अडकतात आणि कायमचे होऊन जातात. आपले पितर, कुळदेवता, इष्टदेवता विसरतात. कुळाचार, कुळधर्म, परंपरा विसरतात. नाही त्या कर्मकांडाच्या मागे लागून आपले देवघर देवता नव्याने सुरू करतात आणि मग ही त्या कुटुंबाची परंपरा होऊन जाते. पुढील पिढीला सामना करावा लागतो, ते अडचणीत येतात. तर या मार्गात कोणी मग येतो, कोणी येतही नाही. मग जे प्रमुख कुटुंब प्रमुख जे असतात, नवरा बायको, ते गेलेले असतात मार्गात, ते त्यांच्यापुरताच मर्यादित राहतो आणि या दोघांच्या मधील अंतर मात्र वाढत जातं. म्हणूनच नवीन मार्ग आणि आपली कुळाची परंपरा ही बाजूला राहते, यात दरी निर्माण होते. आता या नवीन मार्गामध्ये यातही असे काही भक्तगण असतात की ज्यांनी आपल्या कुळाचारप्रमाणे आपल्या समाजाचा मंत्रदीक्षा गुरु एका दबावाखाली विधिवत केलेला असतो किंवा काही नातेसंबंध जपण्यासाठी केलेला असतो, पण त्यांना गौण समजून धार्मिक आचरण हे लोक करत असतात. करायचे म्हणून नावापुरते करतात, पण आपले सर्वस्व अर्पण त्या मार्गाला करतात. असे दुतर्फी धर्माचरण करतात. अशाने काही साध्य होत नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. उलट दोष मात्र लागतात. तर अशा पद्धतीची गुरुपौर्णिमा साजरी करणे आपल्या धर्माला अपेक्षित आहे का? उद्याची येणारी गुरुपौर्णिमा जी गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरी होणार आहे, तर हे ज्याने त्यानेच ठरवायचे आहे मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार.
धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरुपौर्णिमेचा दुसरा भाग मी आपल्यासमोर सादर केला आहे, तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.